हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा दिवस म्हणजे खूप छान आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आपला लाडला श्रीकृष्ण नटखट, तर श्रीकृष्णाचा जन्मोत्सवही आहे. तर छान अशी आपली पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्याच्यानंतर मी जाऊन आले होते ते म्हणजे शाळेत मुलीला घ्यायला जायचं होतं. पंधरा ऑगस्ट असल्यामुळे आज व्हॅनची सुविधा उपलब्ध नव्हती आणि त्यानंतर काही साहित्य घ्यायचं होतं म्हणून मी आले होते इकडे बाहेर. तर म्हटलं जवळपास मंदिराच्या आलेच आहे, तर म्हटलं चला आता मंदिराच्या जवळ आलो आहे तर आपण दर्शन घेऊनच जावं. तर मग आम्ही दर्शनासाठी इथे आलो आणि सिद्धीसोबत होतीच माझ्या, दर्शन घेतलं. आणि श्रावण महिना असल्यामुळे ना गर्दी पण आहेच, तर मधले काही मी शूट घेतले नाही, व्हिडिओ वगैरे केला नाही आणि बाहेरच मग एक दोन फोटोज वगैरे काढले. आणि येता येता बघा आजच्या दिवशी ना मोरपीस खरेदी करायचा असतो. मोरपीस किंवा आपलं बालकृष्ण असेल किंवा बालकृष्णांचे कपडे असतील तर असं खरेदी करायचं असतं काहीतरी. तर आज मी मोरपीस घेऊन आले आणि येता येता बरंचसं साहित्य घेऊन आले. मी नंतर तुम्हाला काय काय आणलं ते दाखवतेच. तर छान असं मला इथे बनवायचा होता सुंठवडा आणि आपल्या श्रीकृष्णासाठी आणि नाव ठेवायचं म्हणलं की सुंठवडा करतातच, तुमच्याकडे करतात का नाही नक्की सांगा. तर आपले नाव ठेवायचं असेल आपल्या बाळाचं जरी घरी तरी आपण सुंठवडा करतोच. तर मी सर्व साहित्य घेतलं सुंठवड्यासाठीचं आणि खारका वगैरे अशा फोडून घेतल्या, खोबरं किसून घेतलं आणि ते सुंठ आणि आपले जसं ड्रायफ्रूट्स जेवढे जमेल तेवढे आपल्याकडे असतील तेवढे सर्व घ्यायचे. छान असे घेतले बारीक करून थोडंसं आणि मग मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलं आणि साखरही टाकली आणि छान असं इथे मी वाटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हा आपला सुंठवडा तयार आहे इथे आणि खरंच खूप छान झाला आहे बरं का. दिसायलाच खूप छान दिसत होता, कारण उष्टा करायचा नव्हता, कोणाला खायला दिला नाही. आणि मी एक वाटी भरून मोठी इथे काढून घेतलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता. आणि बाकीचा मी ठेवून देणार होते, नंतर काढायचा होता, मग जास्तच भरली म्हणून मी बाकीचा काढला. <coughs> आणि इथे तुळशीचं पान वगैरे ठेवून असं छान घेतलेलं आहे. आपल्या कृष्णाला तुळशीचं पान हवंच असतं, तुम्हाला माहितीच आहे. आणि मग ते ठेवून दिल्याच्यानंतर इथं मला बनवायच्या होत्या त्या म्हणजे घुगऱ्या. तर ह्या घुगऱ्या आपण एरवी कसं घुगऱ्या बनवतो ज्वारीच्या, एरवी नाव ठेवताना आपल्या घरी मुलांचं बारसं असेल वगैरे तेव्हा. तर इथे मी श्रीकृष्णाचं नाव ठेवण्यासाठी इथे बनवणार होते आपल्या शेंगदाण्याच्या घुगऱ्या. शेंगदाणे इथे मी उकडायला ठेवले आणि तोपर्यंत माझं मी आवरून घेतलं, बाकीची कामंही आटपली घरातली आणि अशी साडी घालून घेतली, नेसून घेतली अशी छान. आणि आता इथे माझे पूजेची वेळ होतच होती, तोपर्यंत म्हटलं बाकीची तयारी करून घेऊ. आपला बालकृष्ण घेतला आहे आणि या छोट्या समया घेतल्या आहेत, समया नंदादीपसारख्या म्हटल्या तरी. तर त्या वाती वगैरे आणि तेल वगैरे टाकून आणि इथे पाहू शकता हे सर्व हार आणि तुळशीच्या पानं असतील, मंजिरा असेल, आगरडा असेल, दुर्वा असतील, परत इथे काय बेल आहे, धूप, अगरबत्ती, वस्त्रमाळ दोन आणि तुपाचा दिवा, हळदी कुंकू आणि इथे पाहू शकता पंचामृत बनवलं आहे हे. आणि पिंपळाची ही फांदी आणली आहे मी, फुलं आणि शे हे घुगऱ्या केलेल्या बालकृष्णासाठी हार आहे आणि टोप आहे आणि हे कपडे आहेत बालकृष्णाचे आपल्या. हे सर्व साहित्य घेतल्याने हा झुला बघा किती सुंदर माझ्या मुलींनी आज दिवसभरात बनवलेला आहे. त्यांचं हे काम चालू होतं आज दिवसभर, तर पोरींनी छान असा झुला बनवलेला आहे, खूप सुंदर झाला आहे. आणि इथे आता पूजेची वेळ होतच आलेली होती, तर तर चला म्हटलं आपण आपल्या बालकृष्णाचा अगोदर पंचामृत स्नान घालून घ्यावं. आणि इथे मी बालकृष्णाचं आपल्या स्नान क घालून घेत आहे आणि आपलं जप ही सुरू आहे, पूजा सुरू आहे. अशा पद्धतीने इथं मी पाण्याने आणि पंचामृताने इथं स्नान घालून बालकृष्णाला घेतलं. त्यानंतर स्वच्छ त्यांचे आंघोळ म्हण झाल्याच्यानंतर, स्नान झाल्याच्यानंतर त्यांना स्वच्छ असं कपड्याने पुसून घेतलं आणि त्या पुसल्याच्यानंतर इथे त्यांना घालायचे होते ते म्हणजे कपडे. खरं तर मी अगोदर जे कपडे बालकृष्णाला घालत होते ना, हा ग्रीन कलरचा ड्रेस, तर कृष्णा आपला खूप छोटा आहे, बालकृष्ण म्हटलं की हा बालकृष्णच आहे माझा, खूप छोटा आहे, त्यामुळे हा ड्रेस कृष्णाला माझ्या बसतच नव्हता. त्यामुळे मग मग तो ड्रेस मी कॅन्सल केला आणि मग मी दुसरा ड्रेस घातला. खूप वेळ मी ट्राय केला पण खूपच मोठा होत होता, तर त्या ह्याच्यामध्ये पण व्यवस्थित झुल्यामध्ये पण बसत नव्हता. आणि मग म्हटलं नकोच, पण इथे मी ते दाखवलंच नाही तुम्हाला. नंतर मी एकदा ठेवून बघितलं आणि ते काढलं आणि नंतर मग छोटा ड्रेस घातला कृष्णाला. तर अशा पद्धतीने आपली इथे पूजा वगैरे सर्व सुरू आहे. बेल असेल, बेल वगैरे सर्वच मी असं कृष्णाला अर्पण करून घेत आहे इथे. तर असेच सर्व साहित्य मी इथे जे घेतलं होतं, दुर्वा, बेल, अगरडा सर्वच हे छान असं इथे पान आणि पान सुपारी, आपली सुपारीची पूजा म्हणजे आपण गणपतीची पूजा करतो ना, ते सर्वच मी अशा प्रकारे छान इथे पूजा करून घेतली आहे. वस्त्रमाळ वगैरे सर्वच मी छान वाहून घेतले. आणि गण माझ्याकडे ना आपली अशी पितळेचीच गाय आहे, तर ती गाय पण इथे मी ठेवून घेतली आहे पूजेसाठी. आणि अशी सर्व मांडणी आपली छान करून झालेली आहे. तर तुम्हाला माहीत आहे का की हे पिंपळाचे जे पानं असेल, फांद्या असेल, हे का पूजेसाठी बालकृष्णाच्या आपल्या वापरतात, हे तुम्हाला माहीत आहे का? नक्की सांगा मला. खरं तर मला हे माहिती नाही, पण आम्ही पूर्वीपासून असं करतो म्हणून मी केलं आहे. आणि गावाकडे आम्ही चिखलाचा आपला गोकुळ करतो, गोकुळ म्हणतात गावाकडे, आणि चिखलाचाच गोकुळ करून त्याचीच पूजा करायची असते आणि त्याचंच नाव ठेवलं जातं. तर इकडे आपण चिखल वगैरे मिळत नाही म्हणून अशा पद्धतीनं हे करतो. तर आमच्याकडे तर आणखीन अशीच प्रथा आहे, चिखलाचा करायचा आणि त्याची पूजा करायची. चार साईडनी ते पिंपळाचे फांद्या असतात, चार साईडनी लावायचे असतात. तर माझी इथे पूर्ण अशी पूजा झालेली आहे आणि आता मी इथे पाळणा म्हणत आहे श्रीकृष्णाचा.
तर अशा प्रकारे इथे पाळणा झाल्याच्यानंतर मला करायचं होते ती पुढची पूजा, म्हणजे आपलं इथे गुलाल उधळणं म्हणा. तर गुलाल उधळले काय नाही, आम्ही पण फुलं वगैरे असे टाकून घेतले दोघींनी आणि असे छान आपली पूजा करून घेतली. आणि इथं आता करायचं होतं म्हणजे नामकरण आपल्या बालकृष्णाचं. तर मी सिद्धीच्या तोंडामध्ये थोडंसं सुंठवडा घातला आणि तिला नाव ठेवायला लावलं. तर तिला हे नवीन वाटत होतं आणि अशा पद्धतीनं आपल्या बालकृष्णाचा नामकरण सोहळाही इथे पार पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर तिला खूप वेगळं वाटत होतं. श्रीकृष्णा श्रीकृष्णा कुर्र असं म्हणायला मी सांगितलं आणि श्रीकृष्णाला खेळायला नेऊ कुर्र असं असं सांगायला म्हणायला सांगितलं. मग त्यानंतर आपली छान अशी पूजा झाल्याच्यानंतर इथे केली ती म्हणजे आरती. आणि खरंच जे आहे जसं आहे तसं त्या पद्धतीनं आपलं आपण करत राहायचं. तर अशी माझी पूजा साधी सोपी झाली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात.